आजकाल आपण बघतोय की छोट्यातल्या छोट्या ते मोठ्यातल्या मोठ्या पेमेंटसाठी सर्रास युपीआयचा वापर केला जातो. पण आरबीआयने एनपीसीआयच्या माध्यमातून रन होणाऱ्या सर्व UPI पेमेंटमध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून काही महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामागचं नेमकं कारण तुम्हाला ही काही आकडेवारी पाहून लक्षात येईल. देशात युपीआयचे वापरकर्ते चाळीस कोटी आहेत. दोन हजार तेवीस नोव्हेंबर पर्यंत युपीआयच्या माध्यमातून अकरा बिलियन ट्रान्झॅक्शन झाले आहेत आणि या वर्षात युपीआयद्वारे झालेले व्यवहार सोळा लाख कोटींपेक्षा जास्त आहेत. तसेच सायबर क्राईमच्या माध्यमातून चोरी झालेली रक्कम ही तीस हजार करोड रुपये आहे. त्यामुळे यावरून हे लक्षात येतंय की युपीआयचा वापर करून सायबर क्राईमच्या माध्यमातून चोरी केलेली रक्कम ही खूप जास्त असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने आरबीआयने काही बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. आता ते बदल नेमके काय आहेत ते पाहूयात. यातला पहिला नियम आहे जीपे, फोनपे, पेटीएम, भीम ॲप हे UPI पेमेंट ॲप जर तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल केले असतील आणि जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या एका वर्षात एकदाही त्याचा वापर केला नसेल तर हे UPI अकाउंट्स लॉक केले जाणार आहेत. सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. याबद्दल आणखी माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही तो पाहू शकता. तसेच या बदलाचा दुसरा नियम आहे तो म्हणजे युपीआयने ट्रान्झॅक्शन करण्याची डेली लिमिट ही एक लाख रुपये करण्यात आली आहे. म्हणजे एका दिवसात तुम्ही एक लाखापर्यंत ट्रान्झॅक्शन करू शकता. पण यामध्ये आणखी एक बदल आहे तो म्हणजे फक्त हॉस्पिटल आणि शाळा कॉलेजमध्ये एका दिवसात पाच लाख पर्यंत ट्रान्झॅक्शन करता येणार आहे. याबद्दलचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. मी दोन्ही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. आता पाहूया तिसरा नियम, ट्रान्झॅक्शन सेटलमेंट टाइम. म्हणजे आता दोन हजार पेक्षा जास्त रकमेचं सेटलमेंट व्हायला चार तास लागणार आहेत. आरबीआयने सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत ट्रान्झॅक्शन झालं की लगेच विक्रेत्याच्या अकाउंटला पैसे जमा व्हायचे, पण नव्या नियमानुसार जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुम्ही कोणतीही वस्तू विकत घेतली असेल किंवा नव्याने कोणाला युपीआयद्वारे पेमेंट करत असाल आणि त्याची रक्कम दोन हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर समोरच्या व्यक्तीच्या अकाउंटला हे पैसे जमा व्हायला चार तास लागणार आहेत. पण तुम्ही जर त्या व्यक्तीला किंवा त्या विक्रेत्याला नेहमी पेमेंट करत असाल तर हा नियम इथे लागू होणार नाहीये. हे फक्त नवीन UPI TRANSACTION साठी हा नियम आहे. याबद्दलचा चौथा नियम आहे तो म्हणजे UPI transaction cancellation option. यामध्ये जर तुम्ही नवीन व्यक्ती, दुकानदार किंवा जे कोणी ज्यांना तुम्ही पहिल्यांदा युपीआयद्वारे पेमेंट केलं आहे ते चार तासाच्या आत कॅन्सल करता येणार आहे आणि हे पेमेंट कॅन्सल केल्यानंतर त्याचा रिव्हर्ट मूळ अकाउंटला जमा होईल. याचा फायदा सायबर क्राईम मध्ये चोरी झालेली रक्कम परत मिळवण्यासाठी किंवा चुकून दुसऱ्या कोणाच्या अकाउंटला पैसे गेले असतील तर ते परत मिळवण्यासाठी होणार आहे.
आता या गोष्टीचा एक तोटा देखील आहे, तो म्हणजे समजा तुम्ही कोणते सामान खरेदी केलं आहे आणि त्याचे बिल हे दोन हजार रुपयांच्या वर गेलं आहे, तर तो दुकानदार त्याची डिलिव्हरी तुम्हाला चार तासानंतर देईल. किंवा मग तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलाय आणि त्याचं बिल दोन हजारच्या वर गेलंय, तर तिथे देखील तुम्हाला पटकन युपीआयने पेमेंट करता येणार नाहीये. तिथे तुम्हाला कॅश किंवा डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डनेच पेमेंट करावं लागणार आहे. आता पुढचा एक नवीन आणि महत्त्वाचा नियम असा आहे की युपीआय वर वापरकर्त्यांचं खरं नाव दिसणार आहे. म्हणजे कसं होतं की आपल्याकडे कोणाचा नंबर सेव्ह असतो आणि नंतर ती व्यक्ती तो नंबर बदलते किंवा सहा महिने तो नंबर बंद असेल किंवा रिचार्ज केला नसेल तर सिम कार्ड कंपनी तो नंबर दुसऱ्या कोणाला तरी देऊन टाकते. पण अशा वेळी काय होतं, आपल्याला हे माहीत नसतं आणि आपण आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह असलेल्या नंबरवरती पेमेंट करून टाकतो आणि ते पेमेंट दुसऱ्याच कोणाला तरी जाते किंवा ट्रू कॉलरला देखील वेगळं नाव दिसतं आणि बँक अकाउंटला वेगळंच नाव असतं. तर आता असं होणार नाहीये, कारण आता सिम कार्ड कोणत्या पण नावाने असले तरी अकाउंटला जे नाव असणार आहे तेच युपीआय पेमेंट करताना दिसणार आहे. पुढचा नियम देखील अगदी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे UPI credit line. UPI मधून पेमेंट करण्यासाठी बँक अकाउंटमध्ये पैसे शिल्लक असणं आवश्यक आहे, पण आता तुम्ही तुमच्या बँकेला विनंती करू शकता आणि बँक अकाउंटमध्ये शिल्लक रकमेपेक्षा जास्त रक्कम खर्च करू शकता. मग तुमची बँक तुमचं ट्रॅक रेकॉर्ड आणि सिबिल स्कोर चेक करून ओव्हरड्राफ्ट किंवा सीसी सारखी ॲडिशनल रक्कम तुम्हाला देऊ शकते. यापुढे आणखी एक नियम जोडला गेला आहे, तो म्हणजे युपीआय एटीएम. यासाठी आरबीआयने जपानच्या हिताची कंपनीसोबत कोलॅबरेट केला आहे आणि लवकरच ही एटीएम मशीन सगळीकडे उपलब्ध होणार आहेत. आता जसं डेबिट आणि क्रेडिट कार्डचा वापर करून एटीएम मधून कॅश काढली जाते, तसेच UPI Q R code scan करून कॅश काढता येणार आहे. पुढचा आणि अगदी महत्त्वाचा निर्णय, युपीआय ट्रान्झॅक्शन चार्जेस. यामध्ये जर कुणी युपीआय क्रेडिट लिमिट वापरून किंवा क्रेडिट कार्डद्वारे युपीआय वॉलेटमध्ये पैसे जमा केले असतील आणि तुम्ही युपीआय वॉलेटमध्ये जमा असलेल्या पैशातून ट्रान्झॅक्शन केलं असेल तर त्या विक्रेत्याला एक पूर्णांक एक टक्के सर्व्हिस चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार आहे. या नवीन बदलांबाबत अजूनही काही सर्व्हिसेस प्रस्तावित आहेत. तसेच युपीआय सर्व्हिसेसच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये येणाऱ्या अडचणींचा अभ्यास करून हे नियम एनईएफटी किंवा आरटीजीएस या ऑनलाईन पेमेंटसाठी सुद्धा लागू होण्याची शक्यता आहे. अर्थात याबद्दल लवकरच आरबीआयच्या वतीने ऑफिशियल अनाउन्समेंट करण्याची शक्यता आहे. पण युपीआय संबंधात हे महत्त्वपूर्ण बदल एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून होणार आहेत. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. तसेच योद्धा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.